नमस्कार, मी प्रियंका माझ्या एज्युकेशनल इन्फॉर्मेशन चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करत आहे. आज आपण पाहणार आहोत मराठी निबंध पुस्तकाचे मनोगत. पण याआधी कोणी माझ्या चॅनलला Subscribe केले नसेल तर Subscribe करा आणि माझ्या व्हिडिओला Like करा. तर आपण सुरू करूया पुस्तकाचे मनोगत. अरे प्रकाश, तू ओळखले नाहीस ना, म्हणून मी बोलत आहे. मी तुझे बालभारतीचे पुस्तक आहे. आज वर्गात गुरुजी वाचनाची परीक्षा घेणार आहेत, म्हणून तुला माझी आठवण झाली आहे. पण गेले आठवडाभर मी इथे पलंगाखाली अडगळीत पडून आहे. प्रकाश, आज माझे मूळचे रूप बदलले आहे म्हणून तू मला ओळखू शकला नाहीस. पण माझी ही दुर्दशा कोणी केली? तूच ना. सहा महिन्यापूर्वी जून महिन्यात तू मला खरेदी केलेस तेव्हा माझे रूप किती सुंदर होते. परीक्षा आली तेव्हा तुझी माझ्यासाठी शोधाशोध सुरू झाली. अरे, तुला चांगले गुण मिळावेत हीच माझी इच्छा आहे. मला या अडगळीतून काढ, माझी दुरुस्ती कर आणि परत अभ्यासाला लाग. तुला मराठीत खूप चांगले गुण मिळतील. मी आता बोललेला निबंध तुम्हाला कसा वाटला तो मला Comments करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला Subscribe करा आणि माझ्या व्हिडिओला Like करत जावा. धन्यवाद.